So sweet to me. This is where I wanna be. On up with you, supersonic.
तर हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही लपाछपी खेळणार आहोत. एक दहा बारा वर्षानंतर खेळणार आहोत. तर बघूया. तर चला खेळूया आपण लपाछपी. तर चला सुटूया आपण.
असं असं कसं नसतं ते.
हां,
जेवढे जास्त व्हाईट जेवढे बाहेर जेवढे जास्त की
मेजॉरिटी
अरे व्हाईट
एक. आपण सुटलेला आहे, आपण सुटलेला आहे. अबे मी असं केला होता, असं केला होता. ए शपथ, ए असं केला होता. ए नाही नाही, मग कसा केला होता? असं केला होता की नाही?
का केला होता?
केला होता की नाही?
परत सुटा आम्हाला काय, परत सुटा आम्हाला काय,
परत सुटा.
काय साला चिडक रे भेंडी.
परत सुटा.
ए लवकर ये, लवकर या. जास्त की मेजॉरिटी.
जास्त की ए लास्ट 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 आहे, लास्ट बरोबर लास्ट आहे.
लास्ट जास्त की मेजॉरिटी.
जास्त की मेजॉरिटी.
राज्याला याच्यावर आता राजा पिद्दार.
रातभरी लपा, कुठं कुठं लपा, कुठं वाडी बा जावा.
हा, फक्त वाडीतल्या वाडीत जायचा, नाही तर बाहेर गेला की सात राज्य.
फक्त आपल्या वाटीत ना हे चा भातच लपा, इथं लपा बघ, पलीकडे जाऊ नका फक्त.
भातात पण लपू दे.
भातात पण लपायचं. कमाईच्या कडे आहे ना मग तिकडे.
चला आता आम्ही जातो लपायला. चला राज्य घे. चला चला पळा. चला काही माझ्या माझ्या पण नाही, ए माझ्या पण नाही. चला आता आम्ही लपतो. सगळेजण गँग आले पार्टी. त्यांच्या आईशी ओरडतायत ना तुम्हाला.
हो.
बेकार.
घरात खडकं वाढणार खडकं.
आणि आज आम्ही सगळेजण एकत्र भेटलोय. लपायचं कुठे? इकडे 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 चला, इकडे इकडे जायचं. चला आता आम्ही जातोय. चला. पळा, पळा. आता आम्हाला तो तिकडनं आला होता समोरून.
आला.
आता गौऱ्यावर राज्य आलाय.
पुढं जा, पुढं एकदम.
तो बघ आता पुढे जातो राज्य घ्यायला. तर आम्ही सगळेजण लपायला जातो. चला रे, चला लपायला.
बोल दहा वीस.
चला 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 चला.
चला आता दुसरीकडे चला, आमच्या बाथरूमात चला. घुसा घुसा घुसा, या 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 या. वावराचा फक्त पण आम्ही लपतो. तिकडे सगळी मेंढरा येतात. बघितलं आहे इकडे इकडे चला. अरे इकडे चला, तिकडे बघितलं ना. हे पोकळ खरं आहे. हे जग आहे माझ्या डोळ्यात. त्याला सांगितलं ना कुणी?
भांडी त्याला सांगितलं ना कुणी?
त्याला सांगितलं ना कुणी?
सांगू नको त्याला.
मी नाही सांगितलंय.
मग काय काय बोलली तिथं भावात लपलीत म्हणून?
मी नाही सांगितलं, मी
भोळ्यात लपले कोण?
काय सांगितलं?
दादाला सांगितलं.
काय दादाला सांगितलंस? इथं फाडून ठेवतात आमच्या आई जावा. कुठं आम्हाला आउट केला?
अर्धे आउट झाले.
हे आपल्याला आउट केला, हे आपल्याला आउट केला, आपल्याला सगळ्यांना बघितलं.
सगळे गाव तुम्ही
चला ये, चला भेंडी बघूया आता त्याला.
चला चला. धप्पाय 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 तुला गौऱ्या, धप्पाय गौऱ्या, धप्पा दिलेला आहे तुला, काय माहित नाही.
आउट केला तुम्हाला कधी आउट केला, कधीच आउट केला.
कधी?
यश, तुझा हात दिसतोय पण. यश, तुझा हात दिसतोय. साई.
धप्पा बोलला. बोल, नाव घे कोणाचं तरी. नाव घे, नाव घे लवकर. नाही, रेट.